श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू पौराणिक श्रद्धेनुसार प्रत्येक दिवस विशिष्ट देवता आणि ग्रहांना समर्पित आहे. त्यामुळे प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. दररोज अशी काही कामं आहेत जी शास्त्रानुसार निषिद्ध मानली जातात. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि कीर्तीची देवी. शुक्रवार शुक्र ग्रहाला देखील समर्पित आहे. शुक्र अतिशय सुंदर मानला जातो, त्यामुळे हा दिवस विवाहितांसाठी आनंदाचा दिवस मानला जातो. देवी लक्ष्मीचा दिवस असल्याने हा दिवस भौतिक समृद्धीचा दिवस आहे. शुक्रवार हा नवरा बायकोसाठी खूप खास दिवस आहे. पुरुषांनी शुक्रवारी बायको किंवा प्रेयसीसोबत कोणते काम अजिबात करू नये, जाणून घेऊयात शुक्रवारी काय करावे आणि काय करू नये. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुक्रवारचा दिवस देवी व्हीनस म्हणजेच सौंदर्याचे प्रतीक म्हणूनही समर्पित मानला जातो. ज्योतिषांच्या मते हा दिवस पती पत्नीमधील प्रेमाचा अतिउच्च काळ असतो. त्यामुळे शुक्रवारी कोणत्याही पती पत्नीशी भांडण करू नये. शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. शुक्रवारी मालमत्तेशी संबंधित कामं करू नये. शुक्रवारी मालमत्ता खरेदी केल्यास देवी लक्ष्मी नाराज होते असे मानले जाते. व्यक्तीने शुक्रवारी प्रॉपर्टीशी संबंधित काम करणं टाळायला हवं. या दिवशी मालमत्ता खरेदी करणं शुभ मानलं जात नाही. शुक्रवारी स्वयंपाकघराशी संबंधित भांडी वगैरे खरेदी करण्याची चूक करू नका. असं केल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. तसेच या दिवशी पूजेसाठी साहित्य खरेदी करू नये. शुक्रवारी मुलींचा विशेषतः प्रेयसी असल्यास तिचा कोणत्याही परिस्थितीत अपमान करू नका. शुक्रवारी गर्लफ्रेंडला नाराज केलं तर तुमच्या कुंडलीतील शुक्र खूप कमजोर होईल. शुक्र कमजोर होत गेल्यानं कदाचित तुमचं ब्रेकअपही होऊ शकतं. शुक्रवारी पैशाचे व्यवहार टाळावेत. शुक्रवारी पैशाचा व्यवहार केल्यास देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.